शबनमध्ये आपले स्वागत. शबनकरिता मी गजाला सय्यद. काल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेट सादर केले. आज आपल्यासोबत लघु उद्योग संघटनेचे अध्यक्ष संदीप बेलसरे आहेत. त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधून आपली प्रतिक्रिया दिली आहे.
हॅलो.
नमस्कार सर.
हां,
SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत.
नमस्कार नमस्कार, बोला.
काल देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केले. सदर बजेट सादर करताना हे बजेट सर्व समावेशक व देशाच्या विकासासाठी उपयुक्त असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले. परंतु त्याचबरोबर उद्योग विश्वातून या बजेटबाबत नाराजीचा सूर आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम तर आपण एक विचार केला पाहिजे की हे अंतरिम बजेट होतं.
हां हां.
अंतरिम बजेटमध्ये कुठल्या फार लोकप्रिय घोषणा वगैरे त्या करता येतात, पण सरकारने ते केलं नाही.
अच्छा.
आमच्या बऱ्याचशा मागण्या होत्या म्हणजे एवढ्या वर्षापासूनच्या की बँकेचा व्याजदर कमी व्हावा,
हां. हां हां.
म्हणजे आपल्या कर्जावरचा व्याजदर कमी व्हावा, GSTमध्ये ज्या सुधारणा आहेत त्या पूर्ण कराव्यात, परत जे सबसिडीज बंद झालेल्या आहेत मशिनरीच्या वगैरे त्या चालू कराव्यात, तर EV व्हेकलला जे एक आपल्याला त्यावेळेस सबसिडी मिळत होती ती पण बंद करण्यात आली आहे, ती पण चालू करण्यात आली.
अच्छा. हां. अच्छा. हां. हां. अच्छा.
परत पेट्रोल आणि डिझेल हे पण आता GSTच्या कक्षेत आणावं आणि बऱ्याच राज्यांनी त्याला मान्यता आहे.
हां. हां हां.
अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या होत्या त्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं म्हणजे काही सुतोवाच पण त्या बजेटमध्ये झालेलं नाही.
अच्छा.
त्यामुळं उद्योजकांमध्ये त्याबद्दल नाराजी आहे.
सदर बजेट हे आगामी लोकसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून सादर करण्यात आले असं वाटतंय का?
त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून सादर केला असता त्यामध्ये सगळ्या घोषणा झाल्या असत्या. कुठलीच घोषणा नाही चांगली अशी की कुठल्या.
सरकार वतीने सांगण्यात आलंय की 2047 पर्यंत आपला भारत देश एक विकसित देश असेल, त्यासाठी हे बजेट महत्त्वाचं आहे.
हां हो, याच्यामध्ये तुम्ही बघा ना, याच्यामध्ये काय झालं, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या कुणाला असं काही वाटप करण्यात आलेलं नाही किंवा काहीतरी की आम्ही हे देऊ आम्ही ते देऊ लोकांना, असं काही कुठले आश्वासनं नाही.
हां. हां हां.
म्हणजे त्यामुळे हे अंतरिम बजेट असल्यामुळे याच्यामधनं काय फारसं काही आपल्याला त्याच्यावर म्हणजे कुठले दोष ठेवता येतील किंवा टीका करता येईल किंवा चांगलं पण म्हणता येईल असं काहीच नाही.
अच्छा.
म्हणजे जे आता बजेट येईल खरं ते जूनमध्ये येईल,
अच्छा.
ते जूनमध्ये आपलं बजेट सादर होईल.
म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार सदर बजेटला आपण म्हणजे टीकाही करणार नाही त्याच्यावर आणि
हा, अंतरिम बजेट असले उलट उलट पक्षी म्हणजे आता मी सरकारची बाजू घेत नाही आहे, पण आपल्याला त्यांना घोषणा पण करता आल्या असत्या बऱ्याचशा चांगल्या, की आम्ही इन्कम टॅक्समध्ये सूट देऊ, हे करू, ते करू, बऱ्याचशा गोष्टी देऊ.
अच्छा. अच्छा, त्या केलेल्या नाही. हां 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 हां. अच्छा.
पण ते काही झालं नाही ना. तर तसं मग त्या हिशोबाने आपण तसं बघायला गेलं तर आपण आपल्याला म्हणजे टीका पण करता येत नाही आणि काही चांगलं पण बोलता येत नाही, अशी परिस्थिती आहे.
अच्छा. आणि त्यामुळेच उद्योग विश्वात हा नाराजीचा सूर आहे.
हो, आहे. नाराज तर होणारच ना लोक, की कुठलीच घोषणा नाही उद्योगांसाठी म्हटल्यावर नाराज होणारच.
धन्यवाद सर, आपण आपल्या प्रतिक्रिया आम्हाला दूरध्वनीद्वारे कळविल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.